मी तुम्हाला सतत विटॅमिन सी लावा, ग्लोसाठी हे लावा, हायड्रेशनसाठी हे करा असं सांगत असते, पण मला मान्य आहे याच्यामुळे खूप साऱ्या स्किन केअरच्या स्टेप्स होऊ शकतात आणि तुम्हाला त्याचा कंटाळा येऊ शकतो. या सगळ्या गोष्टी एकाच स्टेपमध्ये आल्या तर स्क्वालेन पण आहे, विटॅमिन सी आहे, नायसिनेमाइड आहे, असं पिलग्रिमचं स्क्वालेन ग्लो मॉइश्चरायझर आलेलं आहे. ते ऍक्च्युली नव्यानं जेव्हा बाजारात आलेलं तेव्हा पण मी त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीज रिव्ह्यू वगैरे केलेला, पण त्याचे एक दोन डबे संपवल्यानंतर आता मला तुमच्याबरोबर हे नव्यानं शेअर करायचं होतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की स्क्वालेन हे एकदम लॉंग लास्टिंग हायड्रेशन देतं आणि त्यात याच्यामध्ये असलेलं स्क्वालेन तर प्लांट डिराइव्ड स्क्वालेन आहे, त्यात विटॅमिन सी पण याच्यामध्ये आहे जे अप्रतिम ग्लो देणार आहे आणि नायसिनेमाइड जे आहे ते स्किन बॅरियरला नरिश करणारे, स्ट्रेंथन करणारे आणि स्किन टेक्स्चर पण उत्तम होणार आहे. उघडल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल की आहा हा एकदम असा जेल सारखं लाईट वेट आहे, त्याच्यामुळे प्रत्येक स्किन टाईपला सूट होणार असं आहे, त्यामुळे खूप कमी घ्यायचं आहे. त्वचा एकदम मस्त सॉफ्ट होते आणि हायड्रेटेड होते आणि तरीही ग्लो मिळतो.